भारतीयांचा सर्वोच्च कायदा म्हणजे संविधान, प्रथम वर्ग न्यायाधीश वामन जाधव यांचे स्पष्ट प्रतिपादन. पोकसो, घरगुती हिंसाचार व मूलभूत अधिकारांवर नागरिकांना सविस्तर मार्गदर्शन. विधी सेवा समितीच्या उपक्रमाला शेकडो नागरिक, विद्यार्थी व महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती.
चंदगड तालुक्यातील माणगाव इथं न्याय आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी फिरते विधी सेवा केंद्र आणि लोक अदालत शिबिर उत्साहात पार पडलं. यावेळी मार्गदर्शन करताना चंदगड येथील प्रथम वर्ग न्यायाधीश वामन जाधव यांनी भारतीयांचा सर्वोच्च कायदा म्हणजे संविधान असं स्पष्ट प्रतिपादन केलं. न्यायमूर्ती जाधव यांनी संविधानातील उद्देशिका, कायद्यापुढील समानता, धर्मनिरपेक्षता, समता आणि बंधुता या मूलभूत मूल्यांचं सविस्तर स्पष्टीकरण दिलं. कलम एकोणीस मधील अभिव्यक्ती स्वातंत्र्य, कलम सतरा मधील अस्पृश्यता निर्मूलन, कलम बत्तीस हे संविधानाचा आत्मा, तर कलम एकोणचाळीस ए अंतर्गत दुर्बल आणि आर्थिक मागास घटकांना मोफत विधी सेवा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था यांचा त्यांनी विशेष उल्लेख केला. केशवानंद भारती प्रकरण तसंच शाहिदा बानू केसमधील निर्णयांचा संदर्भ देत संविधानाच्या मूलभूत संरचनेत बदल करता येत नसल्याचं आणि अमर्याद आंदोलनांमुळे सामाजिक शांतता बिघडू शकते असं त्यांनी स्पष्ट केलं. या शिबिरात ॲडव्होकेट विठोबा जाधव यांनी पोकसो कायद्याच्या महत्त्वाच्या तरतुदींवर पालक आणि विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. ॲडव्होकेट जी एस पाटील यांनी घरगुती हिंसाचार तसंच कौटुंबिक छळ प्रतिबंध कायद्याविषयी मार्गदर्शन करून महिलांना आत्मचिंतनाची गरज अधोरेखित केली. प्रशांत मेटकुपी यांनी गावस्तरावरील या उपक्रमाची गरज आणि परिणामकारकता स्पष्ट केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक के बी नाईक होते. प्रास्ताविक बी एस चिगरे यांनी केलं. सूत्रसंचालन पी के पाटील यांनी तर आभार आर व्ही मोहिते यांनी मानले. व्यासपीठावर चंदगड सरकारी वकील ॲडव्होकेट संगीता पाटील, बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट जी एस पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट भारती कांबळे, ॲडव्होकेट हेमलता मदार आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशासाठी तालुका विधी सेवा समिती, माणगाव ग्रामपंचायत, शाळा प्रशासन, शिक्षक आणि कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून झाली. शिबिराला शेतकरी, महिला वर्ग, विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.